कुपवाड शहर भाजपच्या वतीने समुद्रा कंपनी व मनपाच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. प्रभाग क्रमांक एक मधील बंद असलेले लाईट चालू करण्यास होत असलेली टाळाटाळ, आवश्यक त्या ठिकाणी नवीन वायर ओढणं, लाईट फिटिंग बसवणं इत्यादी मागण्या येत्या आठ दिवसात पूर्ण न झाल्यास आयुक्तांच्या निवासस्थानासमोर कंदील मोर्चा काढण्याचा इशारा भाजप कुपवाड शहराचे अध्यक्ष रवींद्र सदामते यांनी दिला. बंद असलेल्या लाईटच्या खांबाला कंदील लावून आंदोलन करण्यात आलं. यावेळी समुद्रा कंपनी व मनपाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अमीन शेख, नवनाथ खिलारे, प्रकाश माने, विजय मोरे, राजेंद्र कदम, विलास काटकर, विजय गडदे, मानसिंग कदम, मुकुंद चव्हाण, विश्वजित खिलारे, सौरभ जाधव, इरफान लगिवाले, सुशांत पारसे, यासिन मुजावर आदी उपस्थित होते.
हां,
अयो लय या वार्डात पन्नास पेक्षा जास्त आहे,
लय लय भरपूर आहे. हम्म.
पन्नास पेक्षा जास्त आहे.
जास्त अनेक ठिकाणी आहेत, अनेक ठिकाणी.
आणि ही तर ह्याला त्याला मी जरा बाचाबाची झाली माझी त्याची, त्यानं माझा नंबरच ब्लॅकलिस्टला टाकला. त्या समुद्रा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी नंबरच ब्लॅकलिस्टला टाकला.
वास्तविक समुद्र कंपनीचा नागरिकांचा तसा डायरेक्ट संबंध नाही आहे. त्यांची जे बिले निघतात ती महानगरपालिका साईन करते, म्हणजे महानगरपालिकेने त्यांना कंट्रोल करायचं आहे ना, ते त्यांच्या कंट्रोलमध्ये, अंडरमध्ये.
हा, मग ते महानगरपालिकेनं त्यांचा ठेका रद्द करायला पाहिजे.
नागरिकाचा ना त्याचा ह्याचा काय संबंध नाही कॉन्ट्रॅक्टरचा. हा, संबंध येत नाही. हम्म.
आता थोडे पावसाळ्याचे दिवस आहेत, ड्रेनेजच्या खोदाईमुळं रस्ते एकदम खराब झालेले आहेत आणि अशामध्येच या लोकांची पिळवणूक समुद्रा कंपनी करत आहे. आता आमच्याकडे जी यादी आहे ती फक्त आमच्या अंबाचौक परिसरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये साधारणतः पन्नास एक दिवे, पन्नास एक लाईट बंद आहेत. तर तेही तातडीनं आयुक्त साहेबांनी त्याची दखल घ्यावी आणि त्यांना पुन्हा एकदा समज द्यावी. मी पुन्हा एकदा सांगतो की येत्या आठ ते दहा दिवसामध्ये जर या कारभारामध्ये सुधारणा झाली नाही, विद्युत व्यवस्था जर व्यवस्थित झाली नाही, तर आयुक्त साहेबांच्या निवासस्थानासमोर आम्ही हा कंदील मोर्चा घेऊन येणार आहे. एवढी आयुक्तांनी याची नोंद घ्यावी ही विनंती.